शिवानीला काय पण झालं तर मीच करायला लावणार. कसा लाव शिवानीला, हिचा लय डेंजर आहे बाप. कसं लाव हिला कर?
मेहरमा हाणियां तेरे बिन कोई ना, ओ मैं तां तेरी, मैं तां तेरी, मैं तां तेरी.
आयडिया. Assistant.
Yes sir.
आपल्याला पिक्चरचा हिरो भेटलाय.
अय्यो, हे आपल्या पिक्चरचा हिरो का? अहो, पण आपण रात्री सलमान खान संग मीटिंग केली आणि त्याला साईन केलं की आता काय करायचं?
नाही, ते कॅन्सल.
कॅन्सल करायचं? कुणाला घ्यायचं?
ह्याला.
याला घ्यायचं? सलमान खानला सांगावं लागेल फोन करून. बघा, मी त्यांच्या वडिलांना फोन करतो, सलीम खानला. सलीम खानशी बोलून घ्या, तुमच्या सलमान खानचं कॅन्सल म्हणून सांगा.
कॅन्सल आहे.
काय झटकीपट तुम्ही निर्णय घेता हो, ह्याच्यामुळे तर मी तुमच्या हाताखाली राहिलो बघा. अय्यो, असं का बघत तू?
अरे कोण आहे तुम्ही? इथं भंगार बिंगार काय नाही, सगळं इकून टाक रे.
अय्यो, तुला काय आम्ही भंगारवाला दिसलं का काय?
मग कोण आहे? काय बोलला हिरो बिरो काय असं असं काय लावलंय काय नेमकं?
तुम्ही यांना ओळखलं नाही? कोण आहे?
कोण आहे रे बाबा तू ओळखायला?
कोण आहे म्हणजे जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत यांनी हॉलिवूड, टॉलिवूड, बॉलिवूड पासून सगळं पिक्चर डायरेक्ट केलं. तर बघा, आता रात्रीच राजामौली संग मीटिंग करून आलोय. हा बाहुबली चौथा काढायचंय बघा.
म्हणजे ही डायरेक्टर आहे वय?
अय्यो, तुला काय मग भिकारी वाटलं काय? हा, अय्यो.
तू डायरेक्टर आहे काय? अरे एवढंच आहे की लागा केळाच्या फणी एवढा रे.
ए, माझ्या हाईट वर जाऊ नको.
अरे एवढंस केळावणे आहे आणि तुझ्या हाईट वर कसं जाऊ नको? अय अण्णा, हे कुठला डायरेक्टर आहे असला? हा बाबळगावचा आहे काय आमच्या इथल्या? कोणचं कोणचं पिक्चर केले त्यांनी?
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, शाहरुख खान पहिला ब्रेक कोणी दिला?
कोणी दिला?
कोणी म्हणजे अक्षरशः आमच्या साक्षात डायरेक्टर कृष्णमूर्ती देवराय यांनी दिला.
सलमान खानचा वॉन्टेड कोणी केला?
कोणी केला?
आमच्या कृष्णमूर्ती देव रायनं केला. जॉनी लिव्हर, शाहरुख खान, सलमान खान, सैफ अली खान, अक्षय कुमार, बाबू भैया सगळ्यांना ह्यांनी चान्स दिला, तेव्हा जाऊन फिल्म इंडस्ट्री उभी झाली. छोटा मोठा डायरेक्टर समजू नका. अय्यो, कृष्णमूर्ती देवराय बच्चन यांना देऊन टाकायचं का हिरोचा रोल?
टाकू.
देऊन टाकायचं. आता ते शाहरुख खानला साईन केलं होतं की तुम्ही?
त्याला कॅन्सल केला आता.
त्याला पण कॅन्सल केलं. हॅलो, तुमच्यासारखा डायरेक्टर जबरदस्त माझ्या जिंदगीत बघितलं ना. काय धडा धडा निर्णय घेत आहे. मला कधी काढून टाकू नका बरं का. नाही ना? हा, ठीक आहे.
हा डायरेक्टर साहेब, आता आपल्या दोघात जमलंय. पण मला काय म्हणायचं माहित आहे का, सगळं खरं आहे, पण पिक्चरचं नाव काय आहे?
खांजू का?
खालवा त्याच्या आईला लय बायकोनं हाणलंय, पाटलंय खान.
ए रताळ्या, अय्यो, ते खांजवू का? पिक्चरचं नाव सांगता आमचं कृष्णदेव मूर्ती डायरेक्टर.
डायलॉग बोलायला येतं का?
डायलॉग नाद करू नको. मी पण दिसायला लांब का असलो तर आपला आवाज पण लांब काय, डायलॉग पण लांब काय. कुठला सांग डायलॉग, मला ते लगेच म्हणून दाखवतो.
Assistant.
Yes sir.
याला पिक्चरचा डायलॉग सांग.
ओके सर, मी आत्ता डायलॉग सांगतो, तुम्ही जरा उन्हाला बसून घ्या म्हणतो मी. या तुमच्या हातामध्ये दोन कलर असणारा होळीचा सीन आहे. त्या समोर तुमचे हिरोईन उभा राहिलेले असणारा, त्या तुम्हाला असं शाहरुख खान सारखं पळत जायचंय आणि हिरोईनला डायलॉग बोलायचे, पूरा बदना भीगे अंग अंग और मारा गुलाबी होट तारा मखमाली गुलाबी हजार सांगा. समजलं का? आणि तिच्या गालाला मस्तपैकी कलर लावायचे आणि तिला प्रपोज हाणायचं, I love you म्हणायचा. ओके, आता मला करोना दाखवा बरं.
हा, ही कलर आहे तर बघा अण्णा.
कलर.
मेरा बदन भीगे अंग अंग, मेरे मखमली ओठ. कोणाचा संग्रह अण्णा?
अय्यो, तुला एवढा येत नाही का?
अरे नीट सांगे, असं कुठं असते बाई तर काय? मेरा बदन भीगे अंग अंग, मेरे मखमली ओठ.
पॅकअप.
डायरेक्टर साहेब, ए, नको नको नको, पॅकअप बिकअप काय नको. मी म्हणतो डायलॉग म्हणतो.
हा, म्हणा.
पूरा बदन भीगे अंग अंग, मेरे मखमली ओठ, तेरा तेरा सुरूर, तेरे बिना जिंदगी जिंदगी.
हा. अय्यो, तुझी जिंदगी खराब करून टाकी ना की.
ए ए अण्णा, काय जुगाड बकीरा काय, पॅकअप बिकअप कर नको रे.
हा.
याला काय येत नाही.
येत ना?
याला येत नाही, निघायचं का मग? चला मग.
मी लय मेहनत करते, मला रील्स लय भारी भारी बनवायचं. हा, ऍक्टिंग चांगलं कर, चांगलं कर.
ठीक आहे, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, जुगाड करून आलो. हा
जोपर्यंत तो होय म्हणत नाही तोपर्यंत मी तो सोडणारच नाही. धरल्यावर पॅन्ट पॅन्ट.
ए काय हा चड्डीतून हात काढ, सोड ना मग कसं जाव.
हा हा.
थांब तिथं आलोच. अय्यो ए अय्यो थांब ना, अय्यो तुला शिवानीला भेटायचं की नाही रे? ए नरपाळ्या इकडे ना, त्याला वाक्यामध्ये कार्यक्रम करून टाक. हा त्याला गंडावा. ओके हा चल, चष्मा घालून चल, घाल चष्मा. अय्यो आणि हा सगळा कार्यक्रम झाला, माझं पेमेंट द्यायला विसरू नको, नाहीतर तुझं भांड फोडून टाकेल. Okay let's go, direct action.
अण्णा काय झालं तुमच्या डायरेक्टरला, असं का गेलं ती?
अय्यो अहो तुम्ही खूप नशीबवान आहे की आमचं डायरेक्टर डायरेक्ट तुम्हाला करून दाखवत्यात.
अहो एक नंबर काम आहे की मग.
फक्त त्यांना करायला साठी एक हिरोईन पाहिजे बघा. त्या पोरगी कोणा म्हणायचं?
ती पोरगी माझी पोरगी आहे अण्णा.
अय्यो तुमचं पोरगी अति सुंदर दिसत क्या. हे डायरेक्टर साहेब, त्या पोरगी चालन का तुम्हाला?
हा चालेल.
चालन ना? आमच्या डायरेक्टरने हिरवा सिग्नल दिला म्हणत, घ्या बोलू ना.
शिवाने,
काय हो पप्पा,
शिवाने पळ पळ लवकर ये. या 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 या.
इथं बसा तुम्ही दोघं,
काय करणार?
स्विंग करतो.
सीन करू ना दाखवता, तिला कलर लावणार का मंगा?
हा दे कर.
कलर, या कलर कुठे गेलाय? तर चड्डीत ठेवला होता बघा माग. आ या कलर तिचा बाप बघतोय, जरा दमाने घ्या, जरा दमाने कलर कमी लाव पोरीला, नाहीतर तुझ्या सकट मला दानाला लावशील बाबा. Okay director, okay ready ready, come on come on.
हे बघून मी बी करतो परत.
ओके परत करा आता, त्याला करू द्या, बसा इकडं. हा रेडी.
अरे अण्णा मला म्हणतो डायलॉग येत नाही येत नाही, तुझा डायरेक्टर मुतला त्यो डायलॉगाच्या तुझं बघ कसलं टेन्शन घेतलं ना डायरेक्टरनं.
काय झालं? हो प्रेशर आलं त्यांचा, डायलॉगचं प्रेशर आलं, त्या पहिल्यांदाच करताय. जायला मुतलं काय चढीत.
Happy Diwali. Thank you. I love you. I love you too.
अरे डायरेक्टर, अरे डायलॉग शिकवायला का काय पोरगी पाठवायला माझी? हा? ए अण्णा, अरे कुठला डायरेक्टर आणला तर काय आहे?
अय्यो I अय्यो, तर आमचं डायरेक्टर ते क्रिएटिव्ह माइंड आहे त्यांचं हेडा, त्याच्यामुळे ते डायलॉग ऑन the spot तयार करतात. आणि
अरे गप की रेडर, मोठा डायरेक्टर आहे तुझा. हा?
अय्यो नाही, अय्यो पॅकअप करायचं का म्हणतो मी?
Assistant backup.
तुमचं काम झालं?
माझं काम झालंय.
बापा पिसाळे तुमच्या सकट मला मारून टाकेल बघा.
मार्गाच्या आधी निघा इथनं.
ए, ए, अरे अण्णा, ए डायरेक्टर, अरे माझा सीन कधी हाय?
हाय त्या तुमचा सीन अय्यो कधी सीन? अय्य 31 फेब्रुवारीला आहे तुमचा सीन.
हा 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 जावई.
तयारी करून ठेवा चांगली.
हा ठेवतो, एक नंबर जंगी तयारी करतो आता.
हा कधी आहे?
31 फेब्रुवारी.
ओके चल रे चल,
यस, माझं काम झालं. Yes yes.
येऊ का?
हा या या या. जायचा राडावर 31 फेब्रुवारी तर तारीखच असते की. ह्यांनी काय मला घोडा बेडा लावून घेतली काय? ए बुटक्या, ए डायरेक्टर, ए अरे 31 फेब्रुवारी तारीख आहे, तो बापाला ठेवली रे. हा आईच्या खोकडा मी तुझ्या.
अय्यो अय्यो
और तुझ्या आईचा राडा. अरे अण्णा, हे तू डुप्लिकेट अण्णा आहे काय तू?
अय्यो, हेच डुप्लिकेट नाही, हे बुटारनं पण डुप्लिकेट आणि मी सुद्धा डुप्लिकेटच आहे. 50 रुपये देऊन आणलं ह्याने मला.
तुझ्या आईचा तू.